मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील चिखलठाण ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या कुरणदरा इथे आदिवासी कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेले आहे. स्वतःच्या सातबारा आणि वनहक्क पत्र असणाऱ्या जमिनीवरती घरकुल बांधकाम करत असताना सतत अडथळा निर्माण करून वनपाल गिरी आणि वनरक्षक संतोष साळवे हे स्वतः आणि त्यांचे स्थानिक कर्मचारी यांच्याकडनं त्रास दिला जातोय. गुन्हे दाखल करू, अटक करू अशा धमक्या देऊन दहशत निर्माण केली जाते. या प्रकरणी त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी या मागणीसाठी वनपरिक्षेत्र कार्यालय राहुरी अंतर्गत असणाऱ्या वनपरिमंडळ कार्यालय म्हैसगाव येथे निदर्शन करून आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचरणे हे त्यांच्या विभागानं चालवलेल्या अडवणूक प्रकरणी कोणतीच ठोस माहिती देऊ शकले नाही. किती कुटुंबाचे घरकुल बांधकामाला विरोध असल्याची यादी ते देऊ शकले नाही. सातबारा असलेल्या जागेवरती अडवणूक का करता, तर वर्ग 2ची जमीन असल्याचं सांगण्यात आलं. वन हक्कपत्र असलेल्या जागेवरती अडवणूक का करता, तर तिथे बांधकामासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाची परवानगी पाहिजे असं सांगण्यात आलं. परंतु तशी कोणतीच सूचना किंवा पत्र या अगोदर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात आलं नाहीये. वन विभाग कर्मचाऱ्यांनी महिलांना शेण खा, तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, अटक करू, पिंजऱ्याची गाडी आणू अशा धमक्या दिल्या जात आहेत. याबद्दल विचारणा केली असता कोणतेच उत्तर दिलं नाहीये. या संदर्भात आतापर्यंत 3 निवेदन आणि 1 पत्र दिलं आहे. दिलेल्या निवेदनावरती काय कारवाई करण्यात आली तर त्याचंही उत्तर वनपरिक्षेत्र अधिकारी पाचरणे यांना देता आलं नाहीये. याप्रसंगी गंगाराम वाघ यांनी बांधकाम सुरू केलेली जागा आणि त्यांचं सातबारा असलेली जागा वेगवेगळी असल्याचा निराधार मुद्दा उपस्थित केला आणि गंगाराम वाघ यांनी त्यांची जमीन मोजून घ्यावी असं सांगितलं. तर पाचरणे यांनी तुम्ही घरकुल बांधलं तर तुमच्यावरती गुन्हे दाखल करू असं सांगून चर्चेमधनं पळ काढलाय. निराधार उत्तरे देणारे, कोणताही अभ्यास आणि कारवाई न करता काम करणारे वन कर्मचाऱ्यांच्या दादागिरीच्या भाषेवरती संतप्त झालेल्या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. वन विभागाचा धिक्कार करत न्यायालयाचा न्याय आणि हक्क ठणकावून सांगितला.
न्याय आणि हक्कासाठी लढा चालू ठेवणार अशी घोषणा यावेळी करण्यात आली आणि आंदोलन थांबवण्यात आले. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.